नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन डीलमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीसोबत. जर तुम्ही खेड तालुक्यामध्ये Ratnagiri जिल्ह्यात एक आंब्याची बाग शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. 1 एकरची आंब्याची बाग आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये लागती कलमं आहेत, सुंदर परिसर आहे, आजूबाजूला बागा आहेत आणि त्याचबरोबर एक मोठा बंगलोचा प्रोजेक्ट आहे. तर जो खेड दापोली स्टेट हायवे आहे तिथून फक्त 2.5 ते 2.75 किलोमीटरच्या अंतरावर स्टेट हायवेपासून legal road access, electricity connection आणि 12 महिने पाणी. त्याचबरोबर तुम्ही इथे सुंदर असं फार्म हाऊसही बांधू शकता किंवा ॲग्रो टुरिझमचा पण स्कोप आहे तुम्हाला इथे. तर आता आपण एक्सप्लोअर करूया प्रॉपर्टी. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला किंमत सांगणार आहे. डायरेक्ट प्रॉपर्टीचे मालक आपल्याकडे आहेत. तुम्हाला जेव्हाही साईट व्हिजिटला यायचं आहे आम्हाला एक दिवस अगोदर कळवा, तुम्हाला डायरेक्ट मालक अटेंड करतील आणि तुम्हाला सगळी पेपरची फाईल वगैरे सगळी दाखवली जाईल. त्या 1 एकरचं डिमार्केशन केलेलं आहे. ॲक्च्युली मोठं लँड पार्सल आहे, 14-14.5 एकरचं लँड पार्सल आहे, त्याच्यामधलं आपण 1 एकर तुम्हाला देत आहोत. तर चला आता चेक करूया प्रॉपर्टी. तर हा जो रोड आला आता, हा आला खेड दापोली स्टेट हायवेच्या इथून, म्हणजे हा जो रस्ता आहे हा स्टेट हायवे आहे. तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचे पोल दिसतील आणि इथून आपल्या प्रॉपर्टीला ॲक्सेस आहे आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे हा रोड आहे, हा पूर्णपणे लीगल रोड ॲक्सेस आहे. तर हा आपण विकत घेतलेला रोड आहे आपल्या प्लॉटपर्यंत. आपला प्लॉट पुढून सुरू होईल, मी तुम्हाला दाखवत होते. तुम्ही नोटीस केला तर पूर्णपणे लोकांनी डेव्हलपमेंट केलेली आहे प्लॉट्स घेऊन. आता जर आपण बाजूला बघितलं तर पूर्ण ही काजूची बाग केलेली आहे आणि सुंदर अशी बाग आहे. परिसरही निसर्गरम्य आहे, पक्ष्यांचा आवाज वगैरे तुम्ही ऐकू शकता. तर ज्या लँड पार्सलमधून, म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं 14.5 एकरचं, त्याच्यातून आपण तुम्हाला 1 एकर देतो आहे. त्या लँड पार्सलची हद्द इथून सुरू झाली, म्हणजे प्रॉपर डिमार्केशन केलेली जागा आहे आणि क्लिअर टायटल आहे. ऑलरेडी ह्याच्यातले आपण 2 प्लॉट दिलेले आहेत. एक प्लॉट आहे तो 2 एकरचा आहे आणि दुसरा जो आहे तो 1 एकरचा आहे. आतमध्ये आल्या आल्या जर तुम्ही नोटीस केलं तर बघा तुम्हाला काजू, आंबे, कलमं वगैरे सगळे दिसतील. सुंदर अशी डेव्हलप केलेली प्रॉपर्टी आहे. कैऱ्या वगैरे, Ratnagiri हापूस आहे ते सगळे. तर आता आपण आपल्या प्लॉटच्या जवळ पोहोचत आहोत आणि इथे जे जागा मालक आहेत त्यांचं स्वतःचं घर पण आहे बांधलेलं.
जर तुम्ही वरती नोटीस कराल तर वरती तुम्हाला पाण्याची टाकी दिसेल. तर हा एक प्लॉट सेपरेटमध्ये विकलेला आहे. तर वरचा 2 एकरचा प्लॉट आपण दिलेला आहे ऑलरेडी. आणि हे बघा, हे आहे मालकांचं स्वतःचं घर. तर सध्या राहत नाही आहेत ते इकडे. असा सुंदर परिसर आहे. एक गावचा फील जर तुम्हाला हवा असेल ना तर लोकेशन एकदम परफेक्ट आहे तुमच्यासाठी. तुम्ही फार्म हाऊस बांधलं, वीकेंड होमसाठी जर तुम्ही इथे घर बांधलं ना तर सुंदर होईल. आणि ॲग्रो टुरिझमसाठीही तेवढं बेस्ट आहे, कारण परिसर बघा, हा फणस पण बघा किती मोठा आहे तो समोर. नारळाची भरपूर झाडं आहेत प्रॉपर्टीमध्ये, आंब्याची भरपूर झाडं आहेत, कलमं, आणि त्याचबरोबर काजूही भरपूर आहेत. तर चला आता आपण बघूया तो 1 एकरचा प्लॉट जो आपण तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण घराच्या बॅकयार्डनी चाललो आहे खालच्या दिशेला. या 1 एकरमध्ये तुम्हाला जवळपास 50 आंबे मिळणार आहेत आणि इथून आपला 1 एकरचा प्लॉट सुरू होतो आहे. जर तुम्ही इथे बघितलं तर गडग्याचा जो बांध असतो ती बॉर्डर आहे बघा अशी, त्या बॉर्डरच्या तिकडे म्हणजे आता आपण आपल्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये एंटर करत आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 50 आंबे मिळणार आहेत आणि जवळपास तुम्हाला 25-30 काजूची झाडं पण आहेत आणि हे सगळे वेल ग्रोन आहेत. हे बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर्टी मोजलेली आहे 1 एकर पूर्ण, तर तो 1 एकरचा तुम्हाला एक्झॅक्ट प्लॉट मिळणार आहे इथे. आणि त्याचप्रकारे जर तुम्हाला ह्याचा सेपरेट सातबारा करून घ्यायचा आहे तर तुम्ही ह्याचा 1 एकरचा सेपरेट सातबारा करून घेऊ शकता. गव्हर्नमेंट डिमार्केशन पण तुम्ही करून घेऊ शकता. जी माती आहे ही सुपीक आहे, लागवडी योग्य माती आहे आणि ऑलरेडी तुम्हाला प्लांट्स मिळणार आहेत. ह्या आंब्यांमधून तुम्हाला रेव्हेन्यू मिळणार आहे, तर ह्या फळांमधून पण तुम्हाला रेव्हेन्यू जनरेट करता येईल. म्हणजे प्रॉपर्टी जर तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर त्याच्याबरोबर तुम्हाला काहीतरी इन्कम सोर्स पण सुरू होईल. त्याचबरोबर सुंदर असं फार्म हाऊस जर तुम्ही बांधलं आणि तुमचा काय ॲग्रो टुरिझमचा प्रोजेक्ट असेल तर आपल्याला खेड दापोली स्टेट हायवे पण जवळ आहे आणि एक बंगलोचा प्रोजेक्ट जो मी तुम्हाला सांगितला तो पण जवळ आहे, तो फेमस आहे. तर तिथून तुम्हाला इथे टुरिस्ट अट्रॅक्ट करायलाही एकदम इझी जाईल, एवढं डिफिकल्ट नाही आहे ते. आणि तुम्ही शांतता नोटीस करू शकता. ॲग्रो टुरिझमला जी शांतता लागते ती परफेक्ट शांतता किंवा ते परफेक्ट लोकेशन तुम्हाला इथे मिळेल. आणि बाकी जर तुम्ही बोलले की हे दगड, तर हा पूर्णपणे जांभा कातळ आहे. मॅक्सिमम इकडे तुम्हाला मातीचीच जागा मिळणार आहे.
त्याचप्रकारे आपल्या ह्या प्रॉपर्टीला म्हणजेच 14.5 एकरचा जो प्लॉट आहे ह्याला खालच्या दिशेला विहीर आहे. त्या विहिरीला 12 महिने पाणी असतं. जोपर्यंत तुम्ही इकडे तुमची स्वतःची बोरवेल करत नाही आहात तोपर्यंत तुम्हाला मालकांकडून विहिरीचं पाणी हे मिळणार आहे. तर तो पण एक तुम्हाला प्लस पॉईंट आहे, ॲडव्हान्टेज आहे. आणि इलेक्ट्रिसिटी कनेक्शन वगैरे सगळं आलं आहे इथे. तुम्ही जर पाहिलं बाजूला असता, हा बघा इलेक्ट्रिसिटीचा पोल बाजूनीच आहे, तर तुम्ही घेऊ शकता. तुमचा स्वतःचा इंडिव्हिज्युअल मीटर वगैरे तुम्हाला घेता येईल. बाकी डिमार्केशन करून तुम्ही तुमची फेन्सिंग वगैरे करून तुम्हाला घेता येईल. आणि तुमचा जो 1 एकरचा प्लॉट आहे हा तुम्ही सेपरेट यूज करू शकता आणि ह्याला तुम्हाला वरतून रोड ॲक्सेस मिळणार आहे. तर आता परत आपण बाहेरच्या दिशेला आलेलो आहोत. हा जो रोड कंटिन्यू होतो आहे ना तिथपर्यंत आलो. तर इथून तुम्हाला कसा ॲक्सेस मिळणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. बाकी मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, जो व्यवहार आहे तुमचा तो डायरेक्ट मालकांबरोबर होणार आहे, त्यामुळे तुम्हाला टायटल वगैरे क्लिअर मिळेल आणि प्रत्येक गोष्टीची हमी आपण तुम्हाला देऊ शकतो की तुम्हाला ह्या व्यवहारात कोणती अडचण येणार नाही. ज्या प्रकारे ह्यांनी स्वतःचं सेपरेट डिमार्केशन करून गेट करून घेतलेलं आहे ह्यांच्या प्रॉपर्टीला, त्याचप्रकारे तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी इथे डेव्हलप करू शकता. 1 एकरची, ही 2 एकरची प्रॉपर्टी आहे. आणि तुम्हाला इथे वेंगुर्ला 4 हा काजू मिळणार आहे. म्हणजे जी पण झाडं आहेत ही सगळी वेल ग्रोन झाडं आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला इथून रोड कनेक्टिव्हिटी मिळणार आहे तुमच्या प्लॉटसाठी. तर ही जी प्रॉपर्टी आहे ही तुम्हाला खेडपासून 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे खेड रेल्वे स्टेशन किंवा खेडचा ST stand तुम्हाला 18 किलोमीटर आहे. आणि जे दापोली आहे ते आपल्या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. तुम्हाला फक्त 7 किलोमीटरवर दापोली आहे आणि त्याच्या पुढे दापोलीला तुम्ही पोचले की त्याच्या पुढे 10 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला बीच आहेत, लाडघर बीच वगैरे सगळं, आणि कोस्टल आहे त्या साईडला तुम्हाला. तर तुम्ही टुरिस्टना तसंही अट्रॅक्ट करू शकता इथे. तर अशा प्रकारची ही सुंदर प्रॉपर्टी आहे. महत्त्वाचं म्हणजे जे आंब्याची कलमं वगैरे आहेत ती तुम्हाला इथे सुंदर आहेत, लागती झाडं आहेत, जुनी झाडं आहेत, ज्याच्यामधून तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळणार आहे आणि त्यामध्ये निसर्गरम्य परिसर. तर मंडळी, आशा करतो तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असेल. मी पुन्हा एकदा प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला देतो. टोटल जे क्षेत्रफळ आपण तुम्हाला देतो आहे हे 1 एकरचं आहे. जे ओव्हरऑल लँड पार्सल आहे हे 14.5 एकरचं आहे. पूर्ण लँड पार्सलमध्ये काजू आणि आंब्याची लागवड आहे, त्याचबरोबर मोठे मोठे नारळ आहेत, कोकोनट आहेत. पण आपण जे तुम्हाला 1 एकर देतो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काजू आणि रत्नागिरी हापूस मिळणार आहेत. जुनी झाडं आहेत, लागती झाडं आहेत. त्याचबरोबर आपली विहीर आहे स्वतःची, त्या विहिरीला 12 महिने पाणी असतं. तर जोपर्यंत तुम्ही स्वतःची विहीर किंवा बोरवेल करत नाही आहात तोपर्यंत तुम्हाला मालकांकडून पाणीही सप्लाय केलं जाईल, पण त्याचा एक कालावधी असेल जो तुमचा आणि मालकांच्यामध्ये ठरला जाईल. आणि त्याचप्रकारे तुम्ही इथे 1 एकरचं सेपरेट डिमार्केशन करून किंवा गव्हर्नमेंट डिमार्केशन करून तुमचा वेगळा सातबाराही करून घेऊ शकता, तर तोही तुम्हाला प्लस पॉईंट राहील. प्रॉपर्टी का इन्व्हेस्ट करावी, तर तुम्हाला दापोलीपासून जवळ आहे 7 किलोमीटर, खेडपासून तुम्हाला जवळ आहे. का जर कोकण रेल्वेनी येत आहे तर तुम्हाला तोही ॲक्सेस जवळ आहे. 20 ते 25 मिनिटामध्ये तुम्ही प्रॉपर्टीवर पोचाल.
ॲग्रो टुरिझम, तुमचं फार्म हाऊस किंवा तुम्हाला एक गावचं घर बनवायचं आहे इथे. जर तुम्हाला गाव नाही आहे आणि तुम्हाला एक गावाची फील हवे, निसर्गरम्य वातावरण पाहिजे जे कोकणामध्ये आपल्याला मिळतं, ज्याच्यासाठी आपण कोकणात इन्व्हेस्ट करतो, तर त्याच्यासाठी ही प्रॉपर्टी तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. प्रॉपर्टीची जी किंमत आहे ती मी तुम्हाला आता सांगतो. प्रॉपर्टीची किंमत आपण ठेवलेली आहे 25 लाख रुपये, नेगोशिएबल आहे. मीटिंग डायरेक्ट मालकांबरोबरच तुमची होईल. जर तुम्ही इकडे व्हिजिटला आलेत तर आम्हाला 2 दिवस अगोदर कळवा. व्हिजिटिंगचे जे चार्जेस असतील ते आम्ही तुम्हाला कळवू आणि डायरेक्ट तुम्हाला मालक इथे अटेंड करू शकतात जर ते अवेलेबल असतील तर, आणि तुम्हाला पेपर्स वगैरे सगळे इथे पाहायला मिळतील. तर अशा प्रकारची ही प्रॉपर्टी होती. जर तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असेल तर नक्की आम्हाला फोन करा. काही क्वेरीज असतील तर जो नंबर व्हॉट्सॲपचा दिसतोय तुम्हाला, ह्याच्यावर 24/7 कधी तुम्ही आम्हाला मेसेज सोडू शकता. कॉल करायची वेळ असेल सकाळी 10 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. रविवारीही तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. इनकेस आमचा फोन लागला नाही किंवा आम्ही अटेंड केला नाही तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर नक्की मेसेज सोडा, आम्ही तुम्हाला रिवर्ट करू. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही प्रॉपर्टी आवडली असेल. असेच व्हिडिओ, अशाच डील, अशाच प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन डीलचे, नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि हो, आपण ज्या पण डील करतोय किंवा जे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतोय या सगळ्या डील आपण मालकांच्याच आणतो. रिसेल प्रॉपर्टी असतात आपल्याकडे maximum, clear title verified property असतात. त्यामुळे तुम्ही आमच्या थ्रू जर व्यवहार केला तर तुम्हाला एक चांगला व्यवहार मिळण्याची गॅरंटी आपण नक्कीच देऊ शकतो. तर भेटू आता कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.